तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
महाराष्ट्रातील विरोधी पक्षाला शिल्लक कामं राहिलेले नाही. रिकामचोट विरोधी पक्ष राहिला नाही. लोकांच्या प्रश्नांवर त्यांनी बोललं पाहिजे, शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर बोललं पाहिजे, बेरोजगारीवर बोललं पाहिजे. विरोधी पक्षाचे ते काम असते. पण केवळ विरोधाकरिता विरोध करायचा ती भूमिका महाराष्ट्राला सगळ्या विरोधी पक्षाची आहे. आणि माझी कॉपी करायला त्यांना दहा जन्म घ्यावे लागतील. मी ओरिजिनल आहे म्हणजे माझी कॉपी करायला उबाठाच्या बापालाही जमणार नाही, असा टोला शिवसेना शिंदे गटाचे बुलढाण्यातील आमदार संजय गायकवाड यांनी लगावला. ते बुलढाण्यात माध्यमांशी बोलत होते. M C N news मराठीकरिता रवी शेगोकार, बुलढाणा.
भाऊ, उबाठाच्या वतीने एक आंदोलन करण्यात येत आहे. त्यामध्ये विरोधक आंदोलन तुमचे प्रतिभात्मक बॉक्सिंग वगैरे त्यामध्ये दाखवण्यात आले. त्याचं आंदोलन आहे.
त्या पहिली गोष्ट तर या विरोधी पक्षाला महाराष्ट्रात काही काम शिल्लक राहिलं नाहीये. रिकामचोट विरोधी पक्ष राहिलेला आहे. लोकांच्या प्रश्नावर त्यांनी बोललं पाहिजे, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोललं पाहिजे, बेरोजगारीवर बोललं पाहिजे. विरोधी पक्षाचे ते काम असतं. पण केवळ विरोधाकरता विरोध करायची भूमिका महाराष्ट्राला सगळ्या विरोधी पक्षाची आहे. आणि माझी कॉपी करायला त्यांना दहा जन्म घ्यावे लागतील. माझी कॉपी, मी ओरिजिनल आहे, त्यामुळे माझी कॉपी करणं हे उबाठाच्या बापाला जमणार नाही.